स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो आता चार वाजलेत मित्रांनो, मी बाहेर आलो आहे. बाहेर म्हणजे क- लई लांब नाही गेलो, आपलंच अं, मांजरी गावात आलेलो आहे मित्रांनो. कसं काम होतं पप्पाचं, त्याच्यामुळं यावं लागलं. थोडं अर्जंटमध्ये काम निघालं, त्याच्यामुळं मग इकडं आलो. कसं घरी तर आपलं गावंड्यांचं काम चालू आहे, येतात बारा वाजता मित्रांनो आणि पाच एक वाजता सुट्टी वगैरे घेऊन जाते बरं का. बऱ्यापैकी चालू आहे काम. तर अचानक यावं लागलं मा मांजरीमध्ये. त्या दिवशी जिथं उभं होतो ना मित्रांनो, तेव्हा त्या देवीचं मंदिर पण आहे इथं. ते समोर आहे ना ते देवीचं मंदिर आहे मित्रांनो. ते बघा, ते आजी आल्यात ना तिकडून तिकडून ते मंदिर आहे वगैरे. आणि इकडं नेमकं आज बाजार आहे मित्रांनो, मग बुधवार असल्यामुळे इथला बाजार आहे. तो कोंबडा बघा मित्रांनो, त्याला कलर लावलेला आहे मित्रांनो. मला वाटलं आधी गुलाबीच आहे काय नाही तो, पण गुलाबी नाही मित्रांनो, त्याला कलर दिलेला आहे. व्हाईट कलरचा कोंबडा आहे तो. कोंबडा बघा कसा वाटतोय, तुरा वगैरे एकदम मोठा आहे चांगला. तिथं दुकान आहे बघा, घोळ आपले झाडं वगैरे विकायला ठेवलेले. तिकडं समोर दिसतं मित्रांनो, ती गा टेम्पो आलाय मित्रांनो. तिकडं बाजार भरलेला आहे. आता जायला जमलं तर जाऊ तिकडं, नाही तर इथं बघू आपल्याला इथं किती टाईम लागतो. यांचं झालं ना तर निघू मित्रांनो. हा बघा ट्रॅक्टर किती भरून आलाय, कुट्टीचा ट्रॅक्टर वाटतोय बरं का मित्रांनो हा. त्या बघा कुट्टी मित्रांनो टेलरमध्ये दोन्ही पण मकाची कुट्टी आहे. याला मोटरसायकल रॉंग साईडला लावली गाड्या, धक्का लागला ना मोटरसायकलच पडायला बसली. काय लोडिंग आहे. सिंगल रोड असला ना मित्रांनो खूप अशी गर्दी होती बरं का. आणि गावाकडे जास्त करून सिंगल रोड असते, त्याच्यामुळे ना गाडी चालवायला थोडं जड जातं. कसं एक एक कोणाच गा गाडीची येवण जावण असतील ना थोडं, म्हणजे कसं मोठे गाडी चालले ना थोडं साईड द्यायला त्रास होतो बरं का. आता बा हे बघा, अरे दोन कोंबडे आहे मित्रांनो तिथं. ते बघा दोन्ही पण गुलाबी गुलाबीच कोंबडे. नेमकं याचं कलर लावण्याचं मागचं उद्दिष्ट काय आहे ते काय कळाना गड्या. दोन्ही पण मोठमोठे चांगले. एक मिनटं पण अशा गाड्या थांबत नाही रोडने, एकदम फुल रोड चालतोय गाड्या. तर मित्रांनो आपल्याला जायला जमलं तर जाऊ बाजारकडं आपण. इथून थोडंच लांब आहे, नुसतं पु पुलाच्या अलीकडेच बाजार आहे. जाऊ दोन एक मिनटामध्ये तिथं आपण. मित्रांनो आता नदीच्या पुलावर आलो बरं का. तुम्हाला बाजार पण दाखवतो म्हटलं आधी इथून एकदम नदी कोरडी पडलेली बरं का मित्रांनो. हे बघा सग आपल्याकडे नाही काट्याचे झाडं बिडं आहे, पण वाळू बघा मित्रांनो किती वाळू इथं.
हे बघा इकडं हे पाणीगाव मित्रांनो समोर, आणि हे इकडं मा मांजरी गाव आहे मित्रांनो. हे मध्ये फक्त आहे ना एवढी ना पु फुल आहे ना याचीच बाउंड्री मित्रांनो, म्हणजे जवळजवळ गाव आहे सांगायचं तात्पर्य असा. लय तर लय फक्त हा पूल आहे ना, हा पूलच फक्त आडवा आहे नदीला. गावांना दोन्ही ना तर ना एकच गाव म्हटलं तरी चालन. आणि हा इकडे समोर दिसतो ना तुम्हाला तो बाजार भरलाय मित्रांनो, असा मोठा बाजार आहे. नेमकं मी आहे ना पुलावर उभं गा गाडी लावली मित्रांनो, कारण की तिकडे भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे ना गाडी लावायला जागाच नव्हती तिकडं. मग इथंच थांबलो रोडला. हे बघा समोर बाजार आहे, थांबा तुम्हाला ते त्या कडाला जाऊ आपण. <coughs> गाडी इथं लावली पण कसं आहे आता हे बघा साईडनेच गाड्या लावलेल्या आहेत, पलीकडून पण गाड्या दिसतात. हे बघा या साईडकडून पण दाखवतो तुम्हाला. हे बघा हा बाजार आहे मित्रांनो मांजरी गावचा. ते तिकडं ते एरिया दिसतो ना मित्रांनो झाडांचा, तिकडं भरलेला आहे बरं का बराच असा बाजार. तिकडून रोड आहे मध्ये जायला, ते ते आपलं पत्र्याचं शेड दिसतंय ना, तिथून मध्ये जायला रोड आहे. एवढा भरतोय बाजार, मध्ये जायचं होतं बरं का, पण पप्पा गेले, आपण थांबलो साईडला. म्हणलं कसं इकडं गाडी पण शेजारी थांबायला पाहिजे. खूप मोठी अशी नदी आहे, पण कसं आहे सगळं पाणी नाही सध्या, आता उन्हाळी दिवस आहे मित्रांनो, त्याच्यामुळं पाणी नाही नदीला. हा बघा इकडं माशाची गल्ली आहे मित्रांनो ही. हा बघा तिथं चिकनचं दुकान वाटतंय त्या टेम्पो पशी, लाल टेम्पो नाही का ते तीन चाकी, तिथं एवढी माशाची गल्ली वाटते. आणि तिकडं भाजीपाल्याचा एरिया वाटतो तो. मी पण नाही गेलेलो बरं का ह्या बाजारमध्ये, पण चांगला भरतो. लहान होतो तेव्हा गेलो होतो, त्याच्यावर काही गेलो नाही डबल. खरं आणि तिकडून जायचं होतं बरं का मला पण बाजारमध्ये, पण कसं आहे गाडी आपली इकडं लावली एवढ्या लांब, त्याच्यामुळं मग इथं थांबावं लागलं गाडीपाशी, आहे का नाही. हे बघा बाजारला चाललेत लोक. बघू आता हे कधी येतात मग निघूच घरी आपण. पप्पाला यायला किती टाइम लागतो काय माहीत आता, आहे का नाही. ऊन पण चटाचटा लागतंय, गाडीपाशी जाऊन थांबू, आहे का नाही. भरपूर अशा गाड्या येतात, एखाद्याचा धक्का बिक्का लागले ना गाडी पडन तिकडं ना. तर काय नाही मित्रांनो, त्या कडाहून गाडी ह्या कडाला आणून उभी केली. कसं तिथून आहे ना तिकडं गाडी उभी होती ना, या जास्तच गाड्या येत होत्या, त्याच्यामुळे या साईडला गाडी घेतली, आपली गाडी इथं लावली. आता वाट बघतोय आता मी पप्पाची, पप्पा आणि कॉल केला का लगेच निघू आपण. काय जास्त नाही, दोन एक भाज्याला घ्यायचं होतं, त्याच्यामुळे गेले ते बाजारामध्ये. ऊन पण लागतंय बरं का चांगलं, पाच दहा मिनटामध्ये येते ना ते, निघूच आपण मग.
आहे का नाही? त्यांना म्हणलं दोन एक भाज्या घ्या, आपला शनिवारी बाजार असतो. आलो बाजारामध्ये तर दोन चांगल्या ताज्या भाज्या घेऊन जाऊ म्हटलं. तर मित्रांनो आता पप्पाचा फोन आलाय, आपण निघू मग. कसं घरी जायला आपल्याला टाईम आहे, बराच अंतर आपल्याला कापायचं आहे इथून जाऊन, आहे का नाही? तर बहुतेक तिकडे येऊन थांबलेत ते. तर चला मग निघू आता घराच्या दिशेने. आता टाईम आहे ना आपल्याला घरी जायला. तर मित्रांनो आता मी बाजारातून घरी आलो. कसं मांजरीला गेलो होतो, कामानिमित्त गेलो होतो, काय बाजारला गेलो नव्हतो मित्रांनो. तर तसंच दोन एक भाजीला आणलं बाजारामधून. पप्पा गेले होते बाजारामध्ये, आपण इकडे होतो नदीच्या पुलावर. कारण की मित्रांनो जा गाडी लावायला तिथं जागा नव्हती, त्याच्यामुळं तिथं थांबलो. घरी आलो मित्रांनो, चहा वगैरे घेतला, फ्रेश वगैरे झालो. म्हटलं आता टेरेसवर चक्कर मारावं, बघावं म्हटलं का कामाचं आपलं. तर मित्रांनो हे बघा, आज फक्त एवढंच काम जा केलंय मिस्त्रीनी. हे ढापे दिसतेत का मित्रांनो तुम्हाला? एकदम छोटेले, एवढंच काम केलं चार जणांनी. आणि फक्त तीन दिवस काम केलं मित्रांनो. हे बघा, हा लॅपटॉप आहे मित्रांनो, हा आपलं सामान वगैरे ठेवायला काढलाय हा. दोन काढले असे इथून एक, म्हणजे एकच आहे, काय दोन नाही, काही एवढं मोठं काम नाही. आणि आज आहे ना दुसरं काही नाही काम केलं, तेवढंच काम झालं. आणि तीन दिवस फक्त कामाला आले, कामाला आले. आणि कसं जास्त दिवस काम नाही केलं. आणि हे बघा, हे दिसतं हे काल टाकलेलं आहे मित्रांनो, काल बरं का त्यांनी वरवंडे याला स्लॅब परवा टाकला होता. <clears throat> Slab म्हणजे काय एकदम छोटा स्लॅब आहे, का एवढा मोठा नाही, म्हणजे आठवड्यात फक्त एवढंच काम केलं त्यांनी. तर मित्रांनो आता मला पगार मागतात वीस हजार, तीन दिवस काम केलं आणि आता वीस हजार मागतात. ते बोलतात काही एक पण रुपये कमी घेणार नाही. आता म्हटलं आपलं काम तर त्या हिशोबाने झालेलं नाही पुरं, आणि एवढं पैसे देऊन म्हणजे आपणच तर तोटात यायची गंमत होईल ना मित्रांनो, आहे की नाही? कसं आहे एकट्या असं आहे मित्रांनो, सगळ्या काही गोष्टी ना एकावर डिपेंड असल्या ना तर एवढं शक्य नाही होत मित्रांनो करणं. बघू आता वीस हजार मागितलेत, आता जेवढे अवेलेबल झाले तेवढे देऊन टाकू आपण. काय म्हणतं काय नाही, लय किरकिर घालतात मित्रांनो ते. तर जाऊ दे मित्रांनो, मग आजचा मी आहे ना आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो मित्रांनो. कसं अजून जेवण बाकी आहे मित्रांनो. तुम्हा सर्वांना शुभरात्र. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. व मिस्त्रींचं तुम्हाला आता उद्याचं काय होईल ते पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन मित्रांनो. तर मित्रांनो सर्वांना जय आदिवासी, जय आदिवासी, शुभरात्र मित्रांनो. आपण भेटू पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये.